एक रील स्टारच्या घरी दुसरा.
आता आपण आलो आहे रील स्टारच्या घरी आरती म्हणायला. शुभम जाधव अकलूजकर.
एक रील स्टारच्या घरी दुसरा रील स्टार आला.
असं होय. खूप छान डेकोरेशन केलंय, खूप छान. आव नाही, खूप सुंदर वाटतंय पण खूप छान. Hello guys, welcome back to my channel. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि त्यासाठी आम्ही आमच्या घरी आलो आहे गणपती बसवण्यासाठी. तर आता गणपतीची सर्व तयारी वगैरे झालेली आहे, डेकोरेशन वगैरे करून. एक सेकंड, तुम्हाला डेकोरेशन दाखवते मी. असं सुंदर असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. आता बाप्पाचं आगमन जरा वेळात होणारच आहे आणि थोडं डेकोरेशन बाकी आहे, थोडं पेंडिंग आहे, तेवढं ते कंप्लीट करू आणि मस्त बाप्पाला घ्यायला जाऊ आणि खूप छान गणपती फेस्टिवल आपण आज सेलिब्रेट करणार आहे. तुम्ही दमले का डेकोरेशन करून? तुम्ही काय करताय? मम्मी गणपतीचं आगमनाची तयारी करते. इकडे मम्मी कळस वगैरे घासते आणि समय वगैरे घासते. या माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे आमच्या मम्मी. मम्मी, कसं वाटतंय गणपती आज येणार आहे?
खूप छान.
मम्मी खूप हॅप्पी आहे. मम्मीने बघा ना इकडे हे पण वॉश करून ठेवलंय. खूप आग्रह होता की आम्ही इथे यावं आणि गणपती म्हणजे गणपती सेलिब्रेट म्हणजे गणपती फेस्टिवल इथे सेलिब्रेट करावं. तिचा खूप आग्रह होता आणि मग आम्ही आलो काल अचानकच. बाप्पाची किती लीला असते ना, आम्हाला ॲक्च्युली यायचं नव्हतं, म्हणजे वेळ नव्हता म्हणून यायचं नव्हतं, बट अचानकच माझ्या माइंडमध्ये देवाने एक ट्यूब पेटवली असंच समजता येईल ते. आणि आम्ही आलो आणि मस्त आता आम्ही तिघंजण छान गणपती सेलिब्रेट करणार आहे, सॉरी गणपती फेस्टिवल सेलिब्रेट करणार आहे. तर आता जरा वेळात तयार होतो आणि गणपती घ्यायला आम्ही जातो, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन.
पाशी आलेलो कुठे इथून? हो हो हो, तिथून आतमध्ये येऊ का?
तर अकलूजला आलो आहे म्हटल्यावर बाजार आमटी नाही खाल्ली तर काय खाल्लं. मी नेहमी आल्यावर बाजार आमटी खात असते आणि आमच्या सोलापूर जिल्ह्यातलं स्पेशल, जसं प्रत्येकाच्या भागातलं स्पेशल काहीतरी खाण्याचं म्हणजे स्पेशल भाजी वगैरे असते, तसं आमच्या इकडे बाजार आमटी असते. जेव्हा मी फर्स्ट टाईम खाल्ली होती, लिटरली मी जेव्हा जेव्हा येते तेव्हा नक्की खाते. तर आम्ही तेच घेण्यासाठी इथे आलेलो आहेत आता. एक सेकंड, मला बोर्ड दाखवते. बाजार आमटी एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल. किती भारी लिहिलं आहे ना, गणेश नवले. तुम्हाला जर बाजार आमटी घ्यायची असेल अकलूजमधून तर गणेश नवलेकडे खूप छान अशी बाजार आमटी भेटते. एक सेकंड, तुम्हाला बोर्ड दाखवते.
तर आणि या काकांचा बिझनेस घरगुतीच आहे.
तिथं बनती.
मला वाटलं होतं हॉटेल वगैरे असेल, बट नाही. आणि हा बिझनेस त्यांचा घरी बसून खूप भारी चालतो. फक्त त्यांना फोनवर ऑर्डर येतात आणि तेवढी ऑर्डरची बाजार आमटी ते बनवतात. किती भारी ना हा बिझनेस. तर गाईज, आम्ही बाजार आमटी घेतली आहे आणि आता मस्त बाजार आमटी खाणार. आणि ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. मला जमेल की नाही काय माहिती, बट नक्की ट्राय करेल.
बरं, मग कशी लागते आमटी?
सिरियसली जाऊ का? आज गणपती बाप्पा घरात येणार आहे. मटणाच्या रस्त्यासारखी खूप भारी लागते. ही कसली भाकर आहे मम्मी?
मक्याची भाकर.
मक्याची भाकर आहे. मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम मक्याची भाकर खाते, ते पण सासूच्या हाताची. किती नशीबवान आहे ना मी. एक खाल्ली, आता ही एक जाणार नाही मला, अर्धीच खायची. आमची मम्मी तर बघा आमटी कसली घेता. घ्या मम्मी, अर्धी तुम्ही खावा, अर्धी मी खाते. बाई ग बाई, सूरज इकडं परत घे ना इकडं. बाई लई तिखट आहे. मम्मी तुम्ही एक वेळेस बाई म्हणून दाखवा बरं.
बाई लई तिखट आहे.
माझी सासू ना माझ्यासारखीच आहे. दुपारी जेवण वगैरे करून आम्ही गेलो गणपतीची शॉपिंग करण्यासाठी. फुलहार ते सर्व बाकी होतं आणायचं. आणि मग खूप चॉईस करून मी फुलहार वगैरे आणले गणपती बाप्पासाठी.
पैसे बाकी आहेत.
बाप्पासाठी पेढा घेण्यासाठी गेले इथे. तर ऑलमोस्ट सर्व शॉपिंग आमची झाली आहे. आता मस्त घरी जायचं आणि बाप्पाचं आगमन करायचं. तुला जो आवडेल तो घे. आम्ही गणपतीची सगळी शॉपिंग आता झालेली आहे. हार फूल वगैरे सगळं घेतलं गेलंय आणि आता नारळ घेतोय आणि आता घरी जाऊ, मस्त गणपती बाप्पाचं आगमन करायचं. खूप जास्त उशीर पण झालाय. गणपती बाप्पा आपली वाट बघत असेल सूरज, नाही का? आणि मी बघा ना साडी असली वेअर केली, कशी दिसते. तर मम्मी इकडे समाईंना डिझाईन करताय, मम्मींची कलाकारी दाखवताय त्या. या मावशी, मावशी बसला का तुमचा गणपती?
दसरा वाजवली.
तर मी इकडं थोडंफार उरलेलं डेकोरेशन कंप्लीट करून घेते. मम्मी तांदूळ अजून लागतील हो.
हा देते देते.
गणपती बाप्पाचं आगमन झालं फायनली. <laughs> या गाईज, आमचा गणपती बाप्पा आता घरी आलाय.
गणपती बाप्पा.
बघू शकता किती सुंदर गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
अगं अशी उदबत्ती लावली, उदबत्ती लावल्यावर मग कलश घाण काढ, साडी काढ, दिसतं सगळं घरातलं. उदबत्ती लावली मग काढ शूटिंग.
हो ना, ते पप्पांना हार घालतोय ते.
हा.
तर आमचा गणपती आता पूर्ण रेडी झालाय. खूप छान असं डेकोरेशन यांनी केलंय. <laughs> यांना क्रेडिट आहे, मम्मीला आणि मला काहीच नाही हा. तर आता आरती करूया आणि मस्त गणपतीसोबत फोटोशूट करूया. आमच्या घरी बघा ना, हे चिल्ले पिल्ले आलेत आरती करण्यासाठी. आजीचे नातू आहेत ते, मावशीचे. तर करायची का सुरू आरती? गणपती बाप्पा, आओ गणपती बाप्पा, इकडे बघा, वरती वरती वरती. किती लाजतात ना गणपती बाप्पा. एक सेकंड, पूर्ण तुम्हाला डेकोरेशन दाखवते मी बॅक कॅमेरा करून. असं सुंदर असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे.
उकडायला लागले. हा करा.
थांबा मागे थांबा, मोबाईलमध्ये आरती लावू का?
हा आतलं गेट उघडच आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, देव जय मंगलमूर्ती.
जरा जोरात काय होतं तुला?
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हो, आता त्याचं पाणी ठेवून साखरेचा निवड दाखव, ती सगळंच होतंय मग आता. हा नुसता असा असा हात करायचा र, पाणी घ्यायचं असं करायचं, नुसता हात पुढे घेऊन साखर ठेवायची. हा ठेव. हा दाखव आणि हात फिरव ते वाटीच्या कडे हात फिरवावं सूरज. मोहर वाटी दाखवावी. हा दाखव आता मोहर गणपतीला वाटी. हा ठेव आता खाली ठेव तिथंच.
तर गाईज फायनली गणपती आमच्या घरात विराजमान झाला आहे. सर्व पूजा सर्व तयारी आता कंप्लीट झाली, आरती पण आत्ताच झाली. तर खूप छान वाटतंय गणपती घरी आल्यावर, मस्त वाटतंय, एकदम पॉझिटिव्ह वाटतंय. तर आज हा गणपतीचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉगला खूप प्रेम द्या, खूप सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बोलूया पुन्हा, गणपती बाप्पा मोरया. आता आपण आलो आहे रील स्टारच्या घरी आरती म्हणायला. शुभम जाधव अकलूजकर.
ए की भैया.
एक रील स्टारच्या घरी दुसरा रील स्टार आला.
असं होय, खूप छान डेकोरेशन केलंय, खूप छान.
साधं सिंपल परी.
आव नाही, खूप सुंदर वाटतंय, पण खूप छान आहे.
हा बस घे.
कोणी केलं?
समध्याने मिळून.
मी केलं गुरुवैर्य.
समध्याने मिळून. आमच्या घरी एकाच जणाने केलं,
कोणी?
भैया.
स्वतः.
मालकानं.
ये की भैया आतमध्ये.
लय अपदा झाली.
मग आहे.
बस की बाया.
भैया.
कसं वाटतंय शुभम, गणपती घरी आल्यावर कसं वाटतंय?
शुभम, तुझा शर्ट असला की रे?
एकदम छान.
छान वाटतंय ना?
शुभम संकेत.
चला, आरती आता करूया शुभम जाधवच्या घरी.
जाधव.
गणपती बाप्पा
मोरया! मंगलमूर्ती मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
तर गाईज, आता रील स्टारच्या घरी पण आपलं दर्शन झालंय. स्पेशली मला आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं, त्याबद्दल खूप आभारी. चला, येऊ का मग शुभम? बाय.
आभार आहे, आभार आहे.